हेडलाईन: जुना उमरसरा परिसर अवैध दारू विक्रेत्यांची दादागिरी, महिलांच्या जीवितास धोका, तक्रारीकडे प्रशासनाचे दुर्लक्ष. पाहूया सविस्तर वृत्त. यवतमाळ शहरातील जुना उमरसरा तीन फोटो मागे गेल्या अनेक वर्षांपासून अवैध दारू विक्रीचा अड्डा सुरू आहे. या विरोधात काही महिलांनी आवाज उठवल्याने संतप्त झालेल्या दारू विक्रेत्याकडून दादागिरी केल्या जात आहे. तीन फोटोच्या मागे गेल्या काही दिवसांपासून अवैध दारू विक्री सुरू आहे. त्यामुळे परिसरातील अनेक संसार उद्ध्वस्त झाले असून लहान मुलांपासून तर तरुण पिढी व्यसनाच्या आहारी गेली आहे. गुन्हेगारी वाढत चालली आहे. त्यामुळे तीन फोटोच्या मागे सुरू असलेला अवैध दारू अड्डा त्वरित बंद करावा या मागणीसाठी महिलांनी दंड थोपटले असून राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्याला निवेदन दिले. कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा दिलाय. जिल्ह्यात अनेक ठिकाणी दारूची अवैध विक्री सुरू आहे. याबाबत कित्येक गावातील नागरिकांनी राज्य उत्पादन शुल्क विभागाकडे तक्रारी दिल्या, मात्र त्रस्त नागरिकांच्या तक्रारीला अधिकाऱ्यांनी केराची टोपली दाखवली आहे. त्यामुळे राज्य उत्पादन शुल्क कार्यालयाच्या कर्मचाऱ्यांच्या कार्यशाळेत प्रश्नचिन्ह निर्माण झाले. प्रतिनिधी मकसूद अली, यवतमाळ.
तीन फोटो जुना उमरसरा अ, इथे अवैध दारू विक्री अतिप्रमाणात सुरू आहे, तरी पण याच्याकडे प्रशासन डोळेझाकपणा करत आहे. आम्ही वारंवार तक्रारी देऊन सुद्धा याच्यावर कोणी लक्ष देत नाही. आमचे लहान लहान मुलं दारूच्या व्यसनाला जात आहे, आमचे नवरे दारू पित आहे, सगळ्यांच्या घरी वादिवाद होत आहे, तरी पण शासन याच्याकडे दुर्लक्ष करत आहे. जिल्हा शुल्क अ, कार्यालयात आम्ही तक्रार देऊन सुद्धा याच्यावर कोणीच कारवाई करत नाही. याच्यावर जर कारवाई झाली नाही तर याला तीव्र आंदोलन करण्यात येईल किंवा आम्ही इथं ठिळा ठिळा मांडून सगळ्या महिला मंडळ इथं रात्रंदिवस बसू.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.